लोकसभेनंतरही विधानसभेत भाजपला मोठा धक्का, सर्वात मोठा सर्व्हे गेला विरोधात. सध्या राज्यातील सर्व पक्ष महायुती तसेच महाविकास आघाडी निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. यात्रा योजना काढून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सध्या केला जात आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष देखील लागले आहे. असे असताना एक ओपिनियन पोल समोर आला आहे. राज्यात आज निवडणुका झाल्यास कोणाची सत्ता येईल, त्याचबरोबर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामुळे राजकीय लोकांचे याकडे लक्ष लागले आहे. सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सर्वेमध्ये महाराष्ट्रात कोणत्या पक्षाचे सरकार येऊ शकते आणि प्रत्येक पक्षाला किती जागा आणि किती टक्के मते मिळतील याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामध्ये महाविकास आघाडीला एकशे पन्नास ते एकशे साठ जागा मिळतील अशी शक्यता आहे. यामुळे त्यांची सत्ता येईल असे सांगितले जात आहे. तसेच महायुतीला एकशे वीस जागा मिळतील असेही सांगितले जात आहे. यामुळे जोरदार लढत होण्याची शक्यता देखील आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष देखील लागले आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर होतील असे बोलले जात आहे. तसेच राज्यातील वातावरण महायुतीच्या विरोधात आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकलल्या जाणार आहेत असा आरोप राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांनी केला आहे. दरम्यान राज्यात सध्याच्या घडीला निवडणूक झाली तर कोणाला किती जागा मिळतील याची चर्चा देखील सुरू आहे.